नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ खास आपल्या शेतकऱ्यांसाठी आहे, बांधवांसाठी आहे. मित्रांनो बघा, सरकारने दिवाळी भेट म्हणून महागाईपासून आता शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. नेमका मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कुठले भाव कमी झालेले आहेत, शेतकऱ्यांसाठी नेमकं काय कमी झालं आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. जी एस टी वगैरे हे नेमकं कोणासाठी किती कमी झालेलं आहे, आपल्या शेतकऱ्यां भावांसाठी हे नेमकं कमी झालं आहे का, व झालं तरी नेमकं नेमकं त्यांना किती यात कमतरता मिळेल, भावात काय कमी झालेली आहे व इथे महागाई किती कमी झालेली आहे, हे नेमकं आपण पूर्ण कसं इथे आजच्या व्हिडिओत काढणार आहोत व संपूर्ण ही माहिती आम्ही तुम्हाला व्हिडिओ देणार आहोत. तर व्हिडिओला सोडून बिलकुल जाऊ नका, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण या जी एस टी आणि ह्या मॅडमांनी जे निर्णय घेतलेला आहे, नवीन महागाई कमी जे केलेली आहे, हे शेतकऱ्यांसाठी किती पट कमी केलेली आहे, तर हे पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला नेमका तुम्ही पूर्ण बघायचा आहे. चला मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ह्या मॅडम आहे ज्यांनी जी एस टी, ज्याला आपण कर म्हणतो, जी एस टी जे आहे हे कमी केलेलं आहे. जी एस टीचे दर यांनी कमी केलेले आहे. तर नेमकं यावर शेतकऱ्यांसाठी यांनी नेमकं काय कमी केलेलं आहे हे आपण इथं बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, निर्मला सीतारामन या मॅडमचं नाव आहे आणि यांनी आपले वित्तीय मंत्री हे मॅडम आहे आणि यांनी जी एस टी कमी केलेला आहे. तर यांना शेतकऱ्यांसाठी नेमकं काय केलेलं आहे, तर बघा, शेतकऱ्यांसाठी यांना यांना दिलासा दिलेला आहे शेतकऱ्यांना. तो नेमका असा की जे शेतकऱ्यांचे जे हे आहे, जसं की नागर मशीन किंवा कापणी किंवा ट्रॅक्टर किंवा जे काही कृषी यंत्र सामग्री आहे यामध्ये बारावरून पाच टक्क्यापर्यंत इथे कमी झालेले आहे. मित्रांनो बघा, म्हणजे बारा टक्क्यावरून बारा टक्क्यावरून आता तुम्हाला इथे पाच टक्के इथे कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर इथं त्यांनी म्हणजे सामग्रीवर जे जी एस टी आहे कमी केलेलं आहे. पहिले जी एस टी हे बारा टक्के लागायची, आता ही जी एस टी बारा टक्क्यावरून सरळ इथे कमी झालेली आहे. म्हणजे बारा टक्क्यावरून आता जी एस टी तुम्हाला इथे कमी लागणार आहे. तर नेमकं काय कमी झालं बघा मित्रांनो, बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर जी एस टी करण्यात आलेलं आहे. आणि बघा यामध्ये काय काय कमी झालेलं आहे. सर्वात पहिलं म्हणजे नांगरणी, कापणी, मळणी, चारा बनवणे आणि कंपोस्टिंग मशीन. मित्रांनो, नागरीचं मशीन झालं, कापणी मशीन झालं, मळणी झालं, चारा बनवण्याची जी मशीन आहे आणि तुमचं ट्रॅक्टर झालं, तर ट्रॅक्टरचे रेटसुद्धा कमी झालेले आहे. यांचं म्हणजे बारा टक्क्याहून पाच टक्क्यावर यांचं जी एस टी आलेलं आहे. आता पाच टक्क्यापर्यंत हे तुम्हाला कमी दरात इथे मिळणार आहे. मित्रांनो हे बघा, ही खूप मोठी गुड न्यूज आपल्या शेतकऱ्यां भावांसाठी आहे. मोठा याचा दिलासा तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्हाला कर आता इथे कमी द्याय द्यावे लागेल, म्हणजे तुम्हाला इथे आता जी एस टी इथे जास्त लागणार नाही. त्यामुळे तुमचे जे इथे ट्रॅक्टरचे भाव आहे जे किंवा यंत्रसामग्री जी आहे शेतकऱ्यांसाठी जी लागत असते, वावरात जे तुम्हाला सामग्री लागत असते त्यावर जी एस टी इथे कमी झालेले आहे. बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर इथे जी एस टीचं प्रमाण आलेलं आहे. आणखीन बघा मित्रांनो, आणखीन इथे बघा काय काय झालेलं आहे. आणखीन इथे बघा तुमचं जे हे आहे आरोग्य क्षेत्रातसुद्धा यांनी बदल दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी. म्हणजे आरोग्य क्षेत्रातसुद्धा आता जे जीवनावश्यक जे औषध आहे यावरसुद्धा जी एस टी कमी झालेला आहे. जे काही आता औषधं मिळेल त्यावर आपल्याला जी एस टी इथे जास्त कमी द्यावं लागेल, त्यामुळे इथं भाव आता कमी झालेला आहे, औषधीचे भावसुद्धा कमी झालेले आहे.
जे ट्रॅक्टरचे भाव आहेत ते ट्रॅक्टरचे भावसुद्धा इथे कमी झालेला आहे. जर तुम्ही ट्रॅक्टर घ्यायचं जर प्लॅन करत असाल तर तुम्ही आता घेऊ शकता ट्रॅक्टर वगैरे, कारण की त्याचे भाव इथे उतरलेले आहे. मित्रांनो बघा, ऑटोमोबाईल उत्पादन वगैरे झालं, शिक्षण क्षेत्रातसुद्धा यांनी मोठा बदल केलेला आहे. जे हे आहे आपलं क्षेत्राची जे सामग्री आहे त्यातसुद्धा आता जी एस टी लागणार नाही, बिलकुल जी एस टी लागणार नाही. आपण जे पाठ्यपुस्तक लेकरांसाठी जे घेतो तो त्यावर कुठला जी एस टी द्यावे लागणार नाही, त्यामुळे त्याचं इथे भाव उतरले. इलेक्ट्रॉनिक जे उपकरण आहे, T V, fridge, washing machine वगैरे याचा भावसुद्धा कमी झालेला आहे. यावर जे जी एस टी आहे पहिले अठ्ठावीस टक्के लागायचं, जे आता अठ्ठावीस टक्क्याहून अठरा टक्क्यावर आलेला आहे. जे बांधकाम क्षेत्र आहे, बांधकाम क्षेत्रातसुद्धा मोठा दिलासा आलेला आहे, कारण जे सिमेंटचे भाव आहे मित्रांनो बघा, एक मोठी गुड न्यूज आहे आपल्या शेतकऱ्यांभावासाठी. जे सिमेंटचे भाव आहे ते इथे उतरलेले आहे. सिमेंटचे जे भाव आहे पहिले आपल्याला इथे अठ्ठावीस टक्के इथे जी एस टी द्यायचं होतं, तर अठ्ठावीस टक्क्याहून आता सर अठरा टक्क्यावर आलेलं आहे. बघा, जे अठ्ठावीस टक्के पहिले जे इथे द्यावं लागत होतं, तर अठ्ठावीस टक्क्याहून मित्रांनो हे तुमचं सरळ आलेलं आहे इथं अठरा टक्क्यावर. म्हणजे आता अठरा टक्क्याने हे तुम्हाला इथे कमी इथे रेट लागणार आहे सिमेंटचं. मी सिमेंटची गोष्ट करत आहे. अठरा टक्क्याने तुम्हाला इथे आता कमी द्यावं लागणार आहे. अठरा टक्के तुम्हाला इथे कमीत आता इथे सिमेंट मिळणार आहे. जर घरगीर बांधत असाल तर थोडं थांबा, आता हे नियम लागू व्हायचे आणखीन, हे लगेच आपले नियम जे आहे हे लागू होणार आहे. त्याची तारीखसुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. बघा, बावीस सप्टेंबरपासून हे सर्व नियम इथे लागू होणार आहे. तारीख लक्षात घ्यायची तुम्ही, बावीस सप्टेंबर. बघा बावीस सप्टेंबर, आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. बावीस सप्टेंबरपासून हे दर लागू होणार आहे. म्हणजे मित्रांनो बघा, भाव इथे उतरणार आहे. आपल्या शेतकऱ्यांसाठी ही एवढीच माहिती होती जी महत्त्वाची आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त जे त्यांचं काम आहे हे त्यांच्या यंत्रसामग्रीवर असतं, तर त्याचे भावसुद्धा कमी झालेले आहे व आपले सिमेंटचे भावसुद्धा उतरलेले आहे. जर तुम्ही घर बांधकामाचं बांधकाम जर करत असाल तर थोडं थांबा, आपल्या बावीस सप्टेंबरपासून हे दर पूर्ण लागू होणार आहे. बावीस सप्टेंबरनंतर हे तुम्हाला सिमेंटचे भाव वगैरे इथे उतरलेले दिसतील. आणि बरंच इथे चेंजेस झालेला आहे. जे जी एस टी जे पहिले जास्त लागत होतं हे आता त्यांनी कमी केलेलं आहे. तर मित्रांनो, हेच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दिली. शेतकऱ्यांसाठी ही चांगली माहिती आहे, कारण शेतकऱ्यांची जे सामग्री आहे त्याचे भाव इथे उतरलेले आहे. ट्रॅक्टर वगैरेचे भाव उतरलेले आहे, आपले कळणी वगैरे जे आहे, यंत्रसामग्री जे आहे, कापणी मशीन वगैरे, नांगरी वगैरे त्याचे भाव इथे उतरलेले आहे. तर तुम्ही घ्यायचं जर असेल तर तुम्ही आता या महिन्यात घेऊ शकता. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो. जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा भावांपर्यंत, आपल्या शेतकऱ्या मित्रांपर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.